नमस्कार मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण वसंत पंचमीविषयी संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. माघ शुद्ध पंचमीला वसंत पंचमी म्हणतात. वसंताचा उत्सव हा निसर्गाचा उत्सव आहे आणि तो या दिवसापासून सुरू होत असतो. सतत सुंदर भासणारा निसर्ग वसंत ऋतूमध्ये 16 कलांनी फुलून उठतो. यौवन हा जर मानवाच्या जीवनातील वसंत असेल तर वसंत हे सृष्टीचे यौवन आहे. महर्षी वाल्मिकींनी रामायणामध्ये वसंत ऋतूचे अतिशय सुंदर आणि मनोहारी चित्रण केलेले आहे. भगवान श्रीकृष्णांनी देखील गीतेमध्ये ऋतूनाम कुसुमाकरः असे म्हणून ऋतुराज वसंताची बिरुदावली गायलेली आहे. सतत आकर्षक वाटणारा निसर्ग वसंत ऋतूमध्ये लोभस बनतो. स्वतःच्या आगळ्या वेगळ्या सौंदर्याने तो माणसाला स्वतःकडे ओढून घेतो. मात्र माणसाने त्याचे अवलोकन करण्याची फुरसत काढली पाहिजे. मानवाने निसर्गाच्या सान्निध्यात नेहमी राहिले पाहिजे. मानवाने स्वतःच्या अस्वस्थ प्रकृतीला स्वस्थ बनवण्यासाठी निसर्गाच्या सान्निध्यात गेले पाहिजे. निसर्गामध्ये एक असा अजब जादू आहे की जो मानवाला त्याच्या सर्व वेदनांचे तात्काळ पुरेसे विस्मरण करवत असतो. जर या निसर्गाचे सान्निध्य सतत राहिले तर त्याचा मानव जीवनावर फारच खोल प्रभाव पडतो व त्याचा परिणाम चिरगामी ठरतो. निसर्गामध्ये अहम शून्यता असते आणि म्हणूनच तो प्रभूच्या अधिक जवळ आहे. याच कारणामुळे निसर्गाच्या सान्निध्यात गेल्यावर आपण प्रभूच्या अधिक जवळ गेलो आहोत असा अनुभव येतो. निसर्ग सुखदुःखाच्या द्वंद्वापासून दूर आहे, मग तो वसंत असो अथवा वर्षा. वेगवेगळ्या रूपांमध्ये देवाचा हात सृष्टीवर फिरत असतो आणि संपूर्ण निसर्ग प्रभुस्पर्श प्राप्त करून फुलून उठत असतो. जीवनामध्येही जर प्रभूचा स्पर्श झाला तर प्रभूचा हात फिरला तर संपूर्ण जीवनच आपलं बदलून जाईल आणि आपल्या जीवनातून दुःख, दैन्य, दारिद्र्य क्षणभरात दूर होईल. नुकताच माघ महिना सुरू झालेला आहे. वसंत पंचमी हा एक महत्त्वाचा हिंदू सण आहे. तो अत्यंत खास मानला जातो. या दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली जाते. पौराणिक कथेनुसार याच दिवशी ब्रह्मदेवाने देवी सरस्वतीची निर्मिती केली असे म्हटले जाते. सृष्टीच्या सुरुवातीच्या काळात सर्व प्राणी मुके होते, म्हणजेच त्यांच्यात बोलण्याची क्षमता नव्हती. त्यांच्या सभोवतालची शांतता पाहून ब्रह्मदेवाने एक दैवी शक्ती निर्माण करण्याचा निर्णय घेतला, जी संपूर्ण विश्वाला वाणी, ज्ञान आणि अभिव्यक्ती मिळवून देऊ शकते. त्यानंतर ब्रह्मदेवाने देवी सरस्वती प्रकट केली. ब्रह्मदेवीच्या हातात वीणा, ग्रंथ आणि माळ होती. सरस्वतीने तिच्या वीणेवर वसंत रागाचे मधुर स्वर वाजवले. त्यामुळे संपूर्ण विश्वात ध्वनी, वाणी आणि संगीताची निर्मिती झाली. यामुळे सर्व प्राण्यांना वाणी आणि अभिव्यक्तीची शक्ती मिळाली.
माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाच्या पाचव्या दिवशी देवी सरस्वती प्रकट झाली होती, म्हणूनच या दिवशी वसंत पंचमी साजरी केली जाते आणि देवी सरस्वतीची पूजा केली जाते. वसंत पंचमीचा दिवस पतंग उडवून देखील साजरा केला जात असतो. प्रामुख्याने उत्तर भारतात, पश्चिम बंगाल, ओडिसा आणि आसामसारख्या राज्यांमध्ये वसंत पंचमी मोठ्या प्रमाणात साजरी केली जाते. यंदा पंचांगानुसार वसंत महिन्याच्या शुक्ल पक्षातील पंचमी तिथी ही 23 जानेवारी 2026 रोजी पहाटे 2 वाजून 28 मिनिटांनी सुरू होते, तर 24 जानेवारी रोजी पहाटे 1 वाजून 46 मिनिटांनी संपते. तेव्हा वसंत पंचमीचा सण हा शुक्रवार 23 जानेवारी रोजी साजरा केला जाईल. तर वसंत पंचमीला देवी सरस्वतीची पूजा केली जाते, तर त्यामुळे देवी सरस्वतीची पूजा करण्याची शुभ वेळ 23 जानेवारी रोजी सकाळी 7 वाजून 15 मिनिटांनी ते दुपारी 12 वाजून 33 मिनिटांपर्यंत आहे. यावर्षी वसंत पंचमीला अनेक शुभ योग तयार होत आहे. बुधादित्य, शुक्रादित्य, लक्ष्मीनारायण आणि गजकेसरी राजयोगातून यंदाची वसंत पंचमी तयार होत आहे. शिवाय या दिवशी कवी योगही तयार होत आहे. तर या शुभ वेळेत तुम्ही माता सरस्वतीची पूजा करू शकतात. वसंत पंचमी हा सण हिंदू धर्मात अत्यंत उत्साहाने साजरा केला जातो. वसंत पंचमी हा केवळ एक सण नाही, तर तो बदलत्या ऋतूचा नवीन प्रकाश दर्शवतो. या दिवशी पिवळा रंग आपल्याला सगळीकडे दिसून येत असतो, म्हणजे माता सरस्वतीला पिवळा रंग अतिशय प्रिय आहे. या दिवशी लोक सरस्वती माताची पूजा करतात आणि त्यांच्या जीवनात सकारात्मक ऊर्जेसाठी प्रार्थना करत असतात. या दिवशी सरस्वती देवी प्रकट झाली म्हणून याला सरस्वती जयंती असे देखील म्हणतात. हा दिवस हिवाळा संपून वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. निसर्गामध्ये नवीन पालवी फुटते. या दिवसाला अबूज मुहूर्त देखील मानले जाते, म्हणजे अबूज मुहूर्त म्हटले जाते. म्हणजेच कोणतेही शुभ कार्य जसं की लग्न असेल, गृहप्रवेश, साखरपुडा या शुभ गोष्टी करण्यासाठी पंचांग पाहण्याची गरज नसते. या दिवशी आपल्याला वसंत पंचमीला बुद्धी, विद्या आणि कलेच्या प्रगतीसाठी काही विशेष उपाय केले जातात किंवा या दिवशी काय करावे आपण ते जाणून घेऊया. खरं तर वसंत पंचमीला सरस्वती पूजन केले जाते आणि पिवळ्या रंगाचे कपडे परिधान करून माता सरस्वतीची पूजा करावी. माता सरस्वतीला पिवळी फुले जसं की झेंडू आणि पिवळा प्रसाद, प्रसादामध्ये केशरी भात, बुंदीचे लाडू अर्पण करू शकतात. त्यानंतर पुस्तके आणि पेनची पूजा देखील या दिवशी करावी. म्हणजे विद्यार्थ्यांनी आपली पुस्तके, वह्या आणि पेन सरस्वती देवीच्या चरणाशी ठेवावेत. यामुळे एकाग्रता वाढते आणि अभ्यासात प्रगती होते असे मानले जाते. लहान मुलांना अक्षर ओळख करून देण्यासाठी किंवा लेखनाची सुरुवात करण्यासाठी हा दिवस सर्वोत्तम दिवस आहे. तर त्यामुळे या दिवशी लहान मुलांच्या पाटीचे पूजन करावे, म्हणजे पाटीपूजन करावे. बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढवण्यासाठी ओम एम सरस्वतै नमहा, ओम एम सरस्वतै नमहा या मंत्राचा 108 वेळेस जप करावा. या मंत्राचा 108 वेळेस जप केल्याने बुद्धी आणि स्मरणशक्ती वाढण्यास मदत होते.
तसेच या दिवशी दानधर्मालाही महत्त्व आहे. म्हणजे वसंत पंचमीच्या दिवशी गरजू विद्यार्थ्यांना पेन, पेन्सिल, पुस्तकं किंवा अभ्यासाचे साहित्य दान करणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. वसंत पंचमीला हिंदू धर्मात विशेष धार्मिक आणि सांस्कृतिक महत्त्व आहे. मकर संक्रांतीनंतर सूर्य उत्तरेकडे सरकतो आणि मकर राशीपासून उत्तरेकडे प्रवास सुरू करतो. या दिवसापासून सोबतच थंडी हळूहळू देखील कमी होते आणि हवामान उष्ण होऊ लागते. मग हा निसर्गातील हा बदल वसंत ऋतूच्या आगमनाचे लक्षण मानला जातो. वसंत पंचमीला ज्ञान, विद्या, कला आणि बुद्धीची देवी सरस्वतीला विशेष प्रार्थना केली जाते. या दिवशी कामदेवाची पूजा देखील केली जाते. विद्यार्थी, शिक्षक आणि कलाकार सरस्वती देवीचे आशीर्वाद घेण्यासाठी खास या दिवशी पूजा करतात, प्रार्थना करतात. तर अशा प्रकारे वसंत पंचमी म्हणजे काय किंवा वसंत पंचमीच्या दिवशी काय करावे अशी संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेली आहे. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करून चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. धन्यवाद.